नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भीमसेन हिरा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्यावतीने रांजणी रमाई चौकात हळदी कुंकू, संगीत खुर्ची, लहान मुला मुलीसाठी खेळ, डान्स स्पर्धा अशा विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या व लकी ड्रॉ प्रमाणे बक्षीस वितरण केले. कार्यक्रमाचे उद्घाटन भाजपा युवा मोर्चा सांगली ग्रामीण उपाध्यक्ष उदयराजे जी भोसले, सौ प्रियंका संजय भोसले, संस्थापक अध्यक्ष तिलोत्तमा काळमे या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शालेय मुला मुलींना साहित्य वाटप व खाऊ वाटप करण्यात आला व मान्यवर माता भगिनींचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास समाजसेविका संगीता बनसोडे, सौ शिल्पा सचिन बनसोडे, पूजा सूर्यकांत बनसोडे, ग्रामपंचायत सदस्य नारायण बंडगर, निखिल यमगर, नागेश लोंढे आदी मान्यवर नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास विशेष सहकार्य दीपाली निवृत्ती कांबळे, रुपाली कांबळे, विजय बनसोडे, उत्तम पेंढे, संजय भोसले व गावकरी. मुंबई बोरिवलीमधून डायमंड कुणालभाई पटेल व कांदिवलीमधून सचिन भाऊ शिरसाट, दीपाली निवृत्ती कांबळे, संजय भोसले, विजय बनसोडे, उत्तम पेंढे यांचे विशेष सहकार्य लाभले. सावित्रीबाई फुले यांची लेक आज काय करू शकते हे तिलोत्तमा लखापा काळमे यांनी दाखवून दिले. त्या कार्यक्रमामुळे रांजणी परिसरात जोरदार चर्चा व कौतुक होत आहे. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.